ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अकिवाट येथे एक दिवसीय श्री ज्ञानेश्वरी पारायण व हरिनाम सोहळा. अकिवाट तालुका शिरोळ येथे बाल हरिपाठ सहाव्या वर्धापन दिनानिमित्त हरिनाम सोहळा कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी सकाळी पताका पूजन, वीणा पूजन, कलश, गाथा व प्रतिमा पूजन करण्यात आला. त्यानंतर हरिभक्त परायण कुमार तवंदकर, व्यासपीठ चालक महादेव वाळके व कीर्तनकार पांडुरंग तवंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली ज्ञानेश्वरी पारायण वाचनास प्रारंभ करण्यात आला. गावात ग्रंथदिंडी मिरवणूक काढून संध्याकाळी सात वाजता देवाची आळंदी येथील श्रावण साळुंके महाराज यांचा प्रबोधनात्मक कीर्तन सोहळा करून पंचारती करण्यात आली. शेवटी उपस्थित भाविक भक्तांना प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी कादंबरीकार अशोक गायकवाड, सुनील तवंदकर, धोंडीराम तवंदकर, रणजित तवंदकर, शिवाजी गायकवाड, दत्तात्रय तवंदकर, संजय काटे, निलेश तवंदकर व शीतल चव्हाण आदी मान्यवरांच्या सह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.